स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय इतिहास, पाठ क्रमांक तेरा, महाराष्ट्रातील समाजजीवन. प्रश्न पहिला, तक्ता पूर्ण करा. कोण ते लिहा. सर्वप्रथम बघूया आपण काळीत काम करणारा शेतकरी, वतन धारण करणारा वतनदार, गावाचे संरक्षण करणारा पाटील, गावाचा महसूल सांभाळणारा कुलकर्णी. प्रश्न दुसरा, समाजात कोणकोणत्या अनिष्ट चालीरीती प्रचलित आहेत त्या दूर करण्यासाठी उपाययोजना सुचवा. उत्तर, समाजात पुढीलप्रमाणे चालीरीती प्रचलित आहेत. एक, बालविवाह आणि बहुपत्नीत्व या पद्धती. दोन, कोणत्याही गोष्टीसाठी मुहूर्त पाहिले जातात. तीन, स्वप्न, शकून, ज्योतिष, अनुष्ठाने यावर लोकांचा विश्वास ठेवणे. चार, औषधोपचारापेक्षा नवसाला प्राधान्य होते. पाच, नवसाला प्राण्यांचा बळी देणे. सहा, मुलींना शिक्षणापासून दूर ठेवणे. आणि सात, लग्नातील हुंडा पद्धती. समाजातील अनिष्ट चालीरीती बंद करण्यासाठी समाजातील लोकांचे प्रबोधन करून चांगले वाईट यातील फरक समजावणे, शासनाने वेळोवेळी यावर उपाययोजना करून योग्य ती कार्यवाही करण्यासाठी कायदे बनविणे, समाजातील सर्व घटकांना मोफत शिक्षण देण्याची सुविधा देणे, मुलींच्या शिक्षणासाठी पालकांचे योग्य ते प्रबोधन किंवा मार्गदर्शन करणे, समाजातील हुंडा पद्धत बंद करण्यासाठी समाजात जनजागृती करणे. प्रश्न तिसरा, तुमच्या परिसरात कोणकोणते सण व उत्सव साजरे केले जातात याविषयी सविस्तर टिपण तयार करा. उत्तर, दिवाळी, नाताळ, गणेशोत्सव, कृष्ण जन्माष्टमी, शारदोत्सव, मकर संक्रांत, गुढीपाडवा, नागपंचमी, बैलपोळा, दसरा, होळी, ईद, नवरात्र इत्यादी सण उत्सव साजरे केले जातात. आमच्याकडे गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तो दरवर्षी भाद्रपद चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत चालतो. या उत्सवात वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जातात. प्रसाद म्हणून सर्वांना मोदक वाटतात. नवरात्रामध्ये जागोजागी दुर्गादेवी बसविल्या जातात, रोषणाई केली जाते, देवीपुढे दांडिया खेळला जातो. दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने तेव्हापासून शुभकार्याची सुरुवात लोक करतात.
या दिवशी शस्त्राशस्त्रांची, सोने चांदीची, पैशांची पूजा केली जाते. लोक एकमेकांना आपट्याची पाने देतात. दिवाळीत घरोघरी रंगरंगोटी केली जाते. सर्वांच्या घरी फराळाचे बनवले जाते. या दिवशी श्री महालक्ष्मी देवीची पूजा करतात. सर्व लोक नवीन कपडे परिधान करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी दारात गुढी उभारून हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीला लहान मोठे सर्वजण एकमेकांना तिळगुळ देतात व पतंग उडवतात. होळी हा फाल्गुन मराठी महिन्यातील सण आहे. होळी पेटविली जाते. होळीला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य तयार केला जातो. नागपंचमीला नागाची पूजा केली जाते. कृष्ण जन्माष्टमी या दिवशी दहीहंडीचे आयोजन केले जाते. दहीहंडी फोडणाऱ्या गटांना मोठमोठी बक्षिसे दिले जातात. त्या दिवशी गोपाळकाला प्रसाद म्हणून दिला जातो. तसेच ईद हा सण साजरा केला जातो. बकरी ईद व रमजान ईद मुस्लिम लोक साजरी करतात. रमजान ईदला परिसरातील लोकांना व नातेवाईकांना शेवई खायला बोलावतात. त्याचप्रमाणे डिसेंबर महिन्यात ख्रिश्चन लोक नाताळ हा सण साजरा करतात. त्यावेळी लहान मुलांना खेळणी व केक वाटला जातो. प्रश्न चौथा, खालील मुद्द्यांच्या आधारे शिवकालीन समाजजीवन व सध्याचे समाजजीवन यांची तुलना करा. चला सर्वप्रथम आपण मुद्दे बघूया, मग शिवकालीन समाजजीवन बघूया आणि त्यानंतर सध्याचे समाजजीवन बघूया. तर मुद्दा क्रमांक पहिला आहे व्यवहार. तर व्यवहार हा शिवकालीन समाजजीवनात वस्तू विनिमय पद्धत होती, तर सध्याच्या समाजजीवनात चलनी नाण्यात व्यवहार होतात. आता दुसरा मुद्दा बघूया आपण, घरे. शिवकालीन समाजजीवनात गरिबांची घरे साधी माती विटांची असत, श्रीमंतांचे वाडे एक वा दुमजली असत. तर सध्याच्या जीवनात पक्की बांधलेली सिमेंट कॉन्क्रीटची अनेक मजली घरे आढळतात. तिसरा मुद्दा बघूया, दळणवळण. शिवकालीन समाजजीवनात बैलगाडी, होडी, घोडी, गाढव यांचा वापर होत असे, तर सध्याच्या समाजजीवनात बस, रेल्वे, विमान यांचा वापर होतो. चौथ्या मुद्द्याकडे वळूया, तो म्हणजे मनोरंजन. तर शिवकालीन समाजजीवनात युद्धकला व विविध खेळ हेच मनोरंजनाचे साधन होते. तर सध्याच्या समाजजीवनात ग्रंथ, cinema, T V, radio, video games इत्यादी मनोरंजनाची साधने आहेत. त्यानंतर आपण पाचव्या मुद्द्याकडे वळूया. पाचवा मुद्दा आहे लिपी. शिवकालीन समाजजीवनात मोडी लिपी होती, तर सध्याच्या समाजजीवनात देवनागरी लिपीचा आपण वापर करतो.